सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
बागलाण तालुक्यातील मुळाणे गावात दिनांक चार फेब्रुवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास घडलेल्या घटनेने संपूर्ण बागलाण तालुक्यावर शोककळा पसरली. मुळाणे येथील एका शेतकऱ्याच्या विहिरीच्या खोदकामासाठी मजूर क्रेनच्या साहाय्याने विहिरीत खाली उतरत असताना अचानक तांत्रिक बिघाड झाल्याने गणेश तुळशीराम नाडेकर वय वर्ष सव्वीस, नितीन रामदास आहिरे वय वर्ष सत्तावीस, गणेश विनायक नाडेकर वय वर्ष अठ्ठावीस हे मजूर शंभर फुटाहून अधिक खोल असणाऱ्या विहिरीत कोसळल्याने गंभीर दुखापत होऊन त्यांचा मृत्यू झाला. सगळ्यांना सायंकाळपर्यंत बाहेर काढल्यानंतर येथील ग्रामीण रुग्णालयात पुढील कारवाईसाठी हलवण्यात आले होते. या घटनेमुळे संपूर्ण बागलाण तालुक्यावर शोककळा पसरली. ही घटना घडण्यामागे व या मजुरांचा नाहक बळी जाण्यामागे विहीर मालकाचा निष्काळजीपणा असल्याचे मृतकाच्या नातेवाईकांचे म्हणणे होते. विहीर मालकाच्या निष्काळजीपणामुळे, वेळीच मदत न केल्यामुळे, आपल्या मिळकतीत घडलेल्या गंभीर घटनेची जबाबदारी न स्वीकारल्यामुळे, मजुरांच्या जीवितहानी पोहोचेल अशा प्रकारचे वर्तन केल्यामुळे एकाच गावातील तीन मजुरांचा जीव गेला, त्यांचा संसार उघडा पडला. त्यामुळे संबंधित विहीर मालकाच्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, त्याला तात्काळ अटक करण्यात यावी. तसेच शासनाने मुख्यमंत्री सहायता निधीतून तातडीने प्रत्येक पन्नास लाखाची मदत जाहीर करावी, अन्यथा मृतदेह ताब्यात घेणार नसल्याची भूमिका मृतकाच्या नातेवाईकांनी घेतली होती. यावेळी बागलाणचे तहसीलदार कैलास चावडे यांनी ग्रामीण रुग्णालयात भेट दिली असता सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, नातेवाईक यांच्याशी एकत्रित बैठक पार पडल्यानंतर उपस्थित नातेवाईक, सामाजिक कार्यकर्ते यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली. यावेळी प्रशासनाने त्यांचे म्हणणे ऐकून घेत योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन दिले. या सर्व बाबी लक्षात घेता मालकाचा निष्काळजीपणा स्पष्टपणे दिसून आल्याने अखेर सटाणा पोलीस ठाण्यात मालकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती अधिकृत सूत्रांकडून मिळाली. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.